नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मसाले वगैरे कशा रीतीने ठेवते हे तुम्हाला आज दाखवते. माझं क्लाउड किचन आहे, त्यामुळे कसे हाताशी मसाले ठेवणं गरजेचे आहे ते यात मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्यानंतर जर आपले मसाले आपण फ्रीजमध्ये ठेवतो, बरेच जणांना सवय असते, तर ते फ्रीजमध्ये ठेवले मसाले त्याच्यावरती ही बुरशीसारखं चढते आणि ते लवकर खराब होतात. त्यामुळे मसाले कधीच फ्रीजमध्ये ठेवू नका. एका छानपैकी कंटेनरमध्ये ठेवा किंवा काही असं बास्केट असेल त्याच्यामध्ये रॅप करून ठेवा. प्रत्येक वस्तू ही हाताशी जर असली तर ती लवकर सोप्या रीतीने सापडते. म्हणजे जर तुम्हाला तुम्ही क्लाउड किचन किंवा छोटासा बिझनेस करत असाल घरून तर तुम्हाला अतिशय उत्तम असं हा पर्याय आहे. छान व्यवस्थित हाताशी असते, घ्यायचं आणि लगेच करायला घ्यायचं. यासाठी मी अशा पद्धतीने ठेवते आणि ते सोपंही जाते. म्हणजे जर कुठली ऑर्डर असेल तर पटकन दिशा पण करू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना.